Kalpana's cooking cornerमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे कुल्फी. तीन पदार्थ वापरून कुल्फी बनवणार आहोत. कुल्फी करायला एकदम सोपी आहे आणि खायला पण छान लागते. चला कुल्फी करायला सुरुवात करूयात. इथं मी प्रथम गॅस चालू केला आहे. गॅसवर कढई ठेवून कढईमध्ये एक लिटर दूध ओतलं आहे. दूध चांगलं उकळायचं आहे. उकळल्यानंतर गॅसचे फ्लेम आपल्याला मध्यमच ठेवायचे आहे. गॅस एकदम असं बारीक राहिला म्हणजे दूध एकसारखं आटतं. ही आपण घरी बनवलेली कुल्फी खायला खूप छान लागते, कमी वेळेत होते आणि कमी साहित्यामध्ये सुद्धा. दूध सतत हलवत राहायचं आहे. पंधरा ते वीस मिनटं झाल्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं कस्टर्ड पावडर घालायचं आहे. वाटीमध्ये थोडंसं थंड दूध घेऊन त्याच्यामध्ये दोन चमचे कस्टर्ड पावडर घालून चांगलं विरघळवून घ्यायचं आहे. कस्टर्ड पावडरमध्ये अजिबात गाठी होऊ द्यायच्या नाहीत. गाठी झाल्यानंतर पुन्हा त्या विरघळत नाहीत. कस्टर्ड पावडरची स्लरी घातल्यानंतर आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, त्याच्यामुळं गाठी होणार नाहीत. कस्टर्ड पावडर टाक कस्टर्ड पावडर टाकल्यामुळं दूध थोडंसं आळून येतं आणि चव चांगली होते. हे कस्टर्ड पावडरची स्लरी टाकल्यानंतर दूध आपल्याला पाच मिनिट चांगलं उकळून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये एक चमचा विलायची पावडर आणि चवीनुसार साखर म्हणजेच एक छोटी एक वाटी साखर टाकायची आहे. साखर टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. साखर टाकल्यानंतर एक दोन ते तीन मिनिटांनी गॅस आपल्याला बंद करायचा आहे. हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये चांगलं बराच वेळ फिरवायचं आहे. चांगलं हलकं हलकं झालं पाहिजे. सर्व गाठी एक विरघळून एकसारखं दूध झालं पाहिजे इथंपर्यंत आपल्याला फिरवायचं आहे.
तुम्ही बघू शकता हे मिश्रण किती दाटसर घट्ट.
आणि कलर पण छान आलेला आहे. याप्रमाणे सर्व राहिलेलं मिश्रण आपल्याला मिक्सरमधनं काढायचं आहे. वाटत असताना आपल्याला थोडंसं काजू बदामाचं क्रश टाकायचं आहे. पुन्हा एकदा चांगलं व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. सॉफ्ट असं कुल्फीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण एक कुल्फीचा ट्रे घेऊन त्याच्यामध्ये हे मिश्रण घालायचं आहे आणि पाच ते सहा तासासाठी सेट करायला फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर कुल्फीचं ट्रे नसेल तर तुम्ही छोटे ग्लास, कप काही वापरू शकता. हे आता उरलेलं मिश्रण आपण एका आईस्क्रीम ट्रेमध्ये घालून घेणार आहोत. तेही ते सुद्धा पाच ते सहा तासासाठी आपल्याला सेट करायला फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. पाच ते सहा तास झालेले आहेत. आता आपण ते कुल्फीचं ट्रे बाहेर काढून त्याच्यामध्ये थोडंसं थंड पाण्यामध्ये घालायचं आहे. दोन मिनटासाठी आपल्याला त्या थंड पाण्यामधून ठेवून लगेच काढायचं आहे. बघा कसं कुल्फी एकदम छान तयार झाली आहे. सर्व कुल्फी काढून आपल्याला या प्लेटमध्ये ठेवायचे आहे. प्लेटमध्ये काढून ठेवल्यानंतर त्याच्यावर आपल्याला थोडंसं काजू बदाम पावडर टाकायची आहे.
कुल्फी आपली आता तयार झाली आहे. तुम्ही टेस्ट करू शकता. एकदा ही कुल्फी घरी बनवली का तुम्ही पुन्हा मन बाहेरून कुल्फी आणणार नाही. एकदा नक्की करून बघा. चॅनलवर नव नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब जरूर करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्त रहा.